शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे व माजी मंत्री वीरकुमार पाटील यांचा सीमाभागातील शेतकऱ्यांकडून सत्कार. सीमाभागातील शेतकऱ्यांनी छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याने चालू गळीत हंगामासाठी जाहीर केलेल्या तीन हजार पाचशे रुपये प्रतिटन दराचे स्वागत करत शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे व माजी मंत्री वीरकुमार पाटील यांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. कागल परिसरात झालेल्या या कार्यक्रमास शेतकऱ्यांची मोठी उपस्थिती होती. सत्कारानंतर बोलताना समरजितसिंह घाटगे म्हणाले की, शेतकरी हा कारखान्याचा खरा पाया असून त्यांच्या हितासाठीच हा दर जाहीर करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा हीच आमची भूमिका आहे. यावेळी वीरकुमार पाटील यांनी सांगितले, सीमाभागातील ऊस उत्पादक शेतकरी मेहनती व कष्टाळू आहेत. त्यांना योग्य दर देणे ही सामाजिक जबाबदारी आहे. कारखान्याच्या विकासाबरोबर शेतकऱ्यांच्या प्रगतीचा मार्ग प्रशस्त करणे हेच आमचे ध्येय आहे. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य बाबूराव खोत, के डी पाटील, दत्तात्रय पाटील, तात्यासाहेब कागले, बाळासाहेब कागले, ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील तसेच परिसरातील अनेक शेतकरी उपस्थित होते.
Ritika traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.